महात्मा फुले यांची आज पुण्यतिथी, मात्र दुर्दैवानं याच दिवशी नवा वाद समोर आलाय. पुण्यामधील फुलेवाड्याच्या पालकत्वासाठी भुजबळांच्या समता परिषदेकडून सांस्कृतिक मंत्रालयाला पत्र पाठवण्यात आलं होतं. तर फुलेवाड्याचं पालकत्व समता परिषदेला देण्यास फुलेप्रेमींनी विरोध केला. त्यामुळे प्रश्न पडतोय की भुजबळांना फुलेवाड्याची मालकी का पाहिजे? पाहूयात याबाबतचा रिपोर्ट.
खाजगी संस्थेला हा जर वाढ देत असेल त्याचा आम्ही विरोध करणार, त्यासाठी आम्ही वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
दुसऱ्या कुठच्या संस्थेनी जे कार्य करत आहेत त्यांनी मागावं, त्यांनी जतन करावं, आम्हाला काही हरकत नाही ना.
राज्यातलं, महाराष्ट्र राज्यातलं आताचं महायुती सरकार हे झालेलं आहे, अशा प्रकारचीच अनुभूती आता या ठिकाणी येते.
महात्मा फुले यांची आज 135वी पुण्यतिथी. दुर्दैवाने याच दिवशी फुलेवाड्याशी संबंधित वाद गाजतोय. पुण्यातील गंजपेठ इथला mahatmaphulewada ही राज्य संरक्षित वास्तू आहे. सध्या ही वास्तू पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनालयाच्या अधीन आहे. याच महात्मा फुले वाड्याचं पालकत्व आमच्याकडे द्यावं अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने केली आहे. त्यासाठी 8 जुलै 2025ला सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांना पत्र पाठवलं. त्यानंतर पुरातत्व विभागाने 26 ऑगस्ट 2025 रोजी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेला पत्र लिहिलं. महात्मा फुले वाड्याचं पालकत्व पाहिजे असेल तर सविस्तर प्रस्ताव सादर करा असं त्यांनी कळवलं. पण त्याला फुलेप्रेमींकडनं जोरदार विरोध होतोय. दरम्यान हा वाद उफाळून आल्यानंतर या प्रकरणात आणखी एक ट्विस्ट आला. ज्यांच्या सहीनं मूळ पत्र पाठवण्यात आलं ते समता परिषदेचे पदाधिकारी बापू भुजबळ यांनी युटर्न घेतला. ते पत्र आपण लिहिलंच नाही असा दावा त्यांनी केला. तर समीर भुजबळ यांनी मात्र मागणीवर ठाम असल्याचं सांगितलं.
तुम्ही पत्र लिहिलंय, ते पत्रही समोर आलेलं आहे.
नाही, मी नाही पत्र विचारलं, समीर भाऊने लिहिले. समीर भाऊ जरा असं
पत्रावर तुमचं नाव आहे ना पण साहेब?
तुमचं नाव आहे साहेब अध्यक्ष म्हणून.
पत्रावर तुमचं नाव आहे.
ठीक आहे, मला काहीच माहित नाही.
काय काय आपली अपेक्षा काय म्हणजे?
सरकारकडं, पुरातत्व विभागाकडं असे अनेक वेगवेगळे मॉन्युमेंट्स आहेत आणि ते मेंटेन करत असतं, परंतु सरकारवरचा जर भार कमी करायचा जर कुठच्या ऑर्गनायझेशननी जर घेतला तर त्यात अडचण काय आहे? असं आहे की काही लोकांना पोटशूळ आहे, काही लोकांना चांगलं बघवत नाही. ज्यात असं आहे, आम्ही मागितलं ना, दुसऱ्या कुठच्या संस्थेनी जे कार्य करत आहेत त्यांनी मागावं, त्यांनी जतन करावं, आम्हाला काही हरकत नाही ना.
फुलेवाड्याच्या पालकत्वावरून निर्माण झालेल्या या वादाला आता राजकीय वळण लागलं.
18 पगड जात इथं अभिवादन करायला महात्मा ज्योतिबा फुलेंना, सावित्रीमाईंना करायला येतात. म्हणून हा जर सरकारी असेल आणि पुरातत्व असेल तर इथं सर्वांचं असेल. कोणतीही संघटना असेल की कोणती सरकारी झालं की त्याला संघटना आली की मग त्याला एक मक्तेदारी वेगळी तयार होते. माझी विनंती आहे सर्वांना की हे पुरातत्व विभागाकडे आहे, ते पुरातत्व विभागाकडे राहावं.
सफाई आणि एकूणच देखभालसाठी वर्ग करण्याचा जो निर्णय होतोय हा अत्यंत निंदनीय आहे, वाईट आहे. त्याचबरोबर सरकारची वृत्ती किती भिकारचोट आहे हे समजण्याका त्या ठिकाणी सांगणार आहे. देवेंद्र फडणवीसांचा, एकनाथजी शिंदे किंवा अजितदादांचा इथून पुढे समतेवर बोलण्याचा अधिकार राहणार नाही असं मला वाटतं.
सरकारला जड व्हायचं कारण नाही आहे.
सरकारनंच त्या संदर्भात ॲक्शन प्लॅन विकासाचा बनवलेला आहे. आणखी काय असेल तर सरकार बनवेल आणि संबंधित परिषदेच्या लोकांशी त्या ठिकाणी समन्वय साधून फुलेवाड्याचं पावित्र्य आणि त्याचं मोठेपण अबाधित राखण्याचा सरकार प्रयत्न करेल.
वादाचं केंद्र ठरलेला पुण्यातला हा फुलेवाडा एवढा का महत्त्वाचा आहे, त्याबाबतचा इतिहास थोडा समजून घेण्याची गरज आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याचं मुख्य केंद्र आहे. याच वाड्यात 1852 साली भारतातली मुलींची पहिली शाळा सुरू झाली. ज्योतिबा फुले यांनी 1873 मध्ये स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाचा हाच आधारस्तंभ. या वाड्याच्या आवारात असलेला हौद अस्पृश्य समाजासाठी पाण्याचा पहिला सार्वजनिक स्रोत होता. महाराष्ट्रातील समाज सुधारणा चळवळ आणि स्त्री शिक्षणाच्या आरंभाचा ऐतिहासिक साक्षीदार असलेला हा वाडा आहे.